संडेला आमच्या बाबांनी एक खेकडा आणलेला होता. त्याच्यातला आम्ही एक जिवंत खेकडा घेतला. आम्ही त्याच्यासोबत खूप खेळलो.
ए पप्पू, पप्पू, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
आम्हाला तो खेकडा खूप आवडला.
आ बघायला लागला. अरे बघायला लागला की. अरे
हा आहे खेकडा, ह्याला बोलतात हा आहे एक खेकडा, ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात क्रॅब.
इंग्लिश क्रॅब.
चिऊ, तू पकड.
चल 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 चल. अरे चल चल.
हा खेकडा खूप जोरात जोरात चालत होता. हा अख्ख्या बाल्कनीत फिरत होता. आम्ही त्या खेकड्याला एक दोरी पण बांधली होती. आम्ही त्याच्यासाठी एक पातेल्यामध्ये पाणी पण ठेवले होते. चिऊला तो खेकडा खूप डरावना वाटत होता, तरी ती तिच्यासोबत खेळत होती. आम्ही या खेकड्याचं काही नाव पण ठेवलेलं होतं. तुम्हाला हे नाव ऐकायचं आहे? चल चिऊ, आपण सांगू. पप्पू, पप्पू इकडे बघ.
हम्म.
अरे पकड पकड, खेकडं जायला लागलं, जायला लागलं, जायला लागलं.
चिऊ, काय झालं?
अंगावर खेकडा टाकत होता.
मग तू पकड ना त्याला. भीती वाटते? ही.
खेकडा.
असंच आम्ही त्या खेकड्यासोबत खूप खेळलो आणि आमचा हा संडे खूप छान गेला.
करून दाखव.